नमस्कार. रमा, साई आणि अक्षय यांचा प्लॅन ठरल्याप्रमाणे होत असतो. त्यावेळेला मात्र इरावतीला असं वाटत असतं की आता ह्या अक्षयला वेड लागलं, आता हा अक्षय वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाणार आणि सगळंच संपणार, आता सगळं काही हातातून बाहेर जाणार. काहीही झालं तरीसुद्धा आता ही गोष्ट मात्र सिद्ध होणार, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा निर्णय घेता येणार. तेवढ्यात मात्र अक्षय मुद्दामून साईच्या गाडीच्या पाठीपाठी धावत असतो. त्यावेळेला साई रमाला उचलून गाडीत ठेवतो आणि तो घेऊन जात असतो. अक्षयला माहिती असतं की साई रमाला डॉक्टरकडे घेऊन जात आहे. इकडे इरावती म्हणत असतं, जा जा, असाच धावत जा आणि रस्त्यावरच्या गाडीने तुला उडवू देत. इकडे अक्षय मात्र स्वतःशीच म्हणत असतो, इरावती तुला चांगलंच आम्ही तोंड घशी पाडणार आहोत. जोपर्यंत रमा अक्षय एकत्र आहेत तोपर्यंत त्यांना वेगळं करण्याची हिंमत कोणाचीच नाही आणि कोणाचीच नसणार. आता तर मला समजतच नाही की मी काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्हाला तर मी सोडतच नाही. तुमची लायकी मात्र तुम्हाला मी दाखवणार म्हणजे दाखवणारच. तेव्हा मात्र इरावती इकडे म्हणत असते, आता हा अक्षय वेडा झाला, हा अक्षय वेडा झाला म्हणजे सगळंच संपलं. आता काही झालं तरी हा अक्षय पुन्हा रिकवर होणार नाही. तर इकडे हॉस्पिटलमध्ये साई रमाला घेऊन आलेला असतो. त्यावेळेला साई रमाला बोलतो, रमा तुम्ही इथे बसा, तुम्हाला खरंच खूप आरामाची गरज आहे. तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि अक्षय आल्यानंतर साई अक्षयला म्हणतो, अक्षय अरे बरं झालं तू आलास ते. अक्षय तुझ्या रमाला बाबा तूच सावरू शकतोस. रमा किती हट्टी आहे तुला माहिती आहे ना. अक्षय अरे बघ तिच्याकडे बघ, कशी वागते ती बघ. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं रमा, अगं त्या इरावतीला आपल्याला चांगलंच धडा शिकवायचा आहे ना, मग तू असं का वागतेस? रमा प्लीज स्वतःला सावर, स्वतःला जर का सावरलंस तर बरं होईल रमा, असा वेडेपणा करू नकोस. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा त्या इरावतीला, त्या माहीला आपल्याला चांगलंच ठेचायचं आहे. त्यांनी आपल्याला दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला साई बोलतो, हेच तर मी हिला समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण रमा ऐकते कुठे माझं? रमा स्वतःचं तेच खरं करतीये.
पण रमाला किती वेळा सांगायचं नको असं वागूस, नको असं वागूस, पण नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का, मला तर आता कळतच नाही. ते इरावती आणि त्या माहीला तर मला धडा शिकवायचाच आहे. तिच्यामुळे माझ्या बाळापासून मला लांब राहावं लागतंय. पण काय करू मी, मलाच कळत नाही. पण मी मात्र शांत नाही बसणार. नाही ना त्या दोघींनाही मी इंगा दाखवला तर नावाची रमा अक्षय मुकादम नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा आपलं ठरलंय ना आपण काय करायचं ते. मग रमा तू या गोष्टीचा विचार करू नकोस. रमा प्लीज तू शांत हो. तू जर का या गोष्टीचा विचार केला नाहीस तर बरं होईल. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, मी विचार करत नाही, मला फक्त आणि फक्त माझं बाळ पाहिजे. मला तुमच्यासोबत राहायचं आहे अक्षय, तुमच्यासोबत संसार करायचा आहे, पण इथे मात्र माझ्या सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होत नाहीत. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, जाऊ देत ना रमा, नको ताणूस गोष्ट. त्यावेळेला साई बोलतो, रमा तू असा का विचार करतेस? जेव्हा आपण तू ही सर्व प्रकरण लढत होतो तेव्हा आपल्यासोबत अक्षय नव्हता. आता तर अक्षयचा तुझ्यावरती विश्वास आहे, तूच त्याची खरी रमा आहेस हे त्याला कळून चुकलंय. आणि आता मात्र तू असं वागतेस. जरा विचार कर. खरं तर मला तुझं हे वागणंच कळत नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय रमाला बोलतो, रमा असं का वागतेस तू? मला कळतंय तुला माझा राग येतोय, पण प्लीज प्लीज जरा विचार कर, कारण तू जर का विचार केलास तर बरं होईल. खरं तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, मी या गोष्टीचा विचार करतेय, मला सुद्धा समजतंय की मी नीट विचार केला पाहिजे, पण काय करू? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, काही करू नकोस, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा हार मानू नकोस, आणि जर का हार मानली नाहीस ना तर बरं होईल. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, मी हार मानतच नाही, तू फक्त हार मानायची नाहीयेस रमा. त्यावेळेला रमा बोलते, नाही मानत हार, पण कधी कधी हरलोय असंच वाटतंय. ती इरावती कशी करते बघितलंच ना. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, तिला काय करायचंय ते करू देत, पण आपण मात्र स्ट्रॉंग राहूया आणि आपल्यासोबत साई आहेच की, साई आपली चांगलीच मदत करतो. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, रमा अक्षय मी तुमच्यासोबत आहे आणि आपण तिघं मिळून त्या इरावतीला चांगला धडा शिकवू.
पण रमा तू अगदी व्यवस्थित राहा ना गं, नको ना असा विचार करूस. तेव्हा लगेच रमा बोलते, कसं व्यवस्थित राहू मला खरंच कळत नाही, पण मी हातपाय मात्र गाळले नाहीत, मी आहे ना. तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची रमा, मी तुझ्यासोबत आहे आणि कायम तुझ्यासोबतच असणार. रमा प्लीज ही गोष्ट आत्ताच्या आता थांबव आणि चल घरी. त्यावेळेला रमा बोलते, नाही मी घरी येऊ शकतच नाही, मी जर का घरी आले तर नको ते होऊन बसेल, प्लीज प्लीज मला घरी आणण्याच्या गोष्टी करू नका. तेव्हा मात्र अक्षयला खूप राग आलेला असतो आणि अक्षय बोलतो, तू जर का घरी येणार नाहीस तर तू काय करणार आहेस? तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय तुम्ही असं दाखवायचं की तुम्ही इरावतीच्या बाजूने आहात आणि मी एकटे पडले, मी घराच्या बाहेर येऊन खूप गोंधळ घालेन, पण त्यावेळेला मात्र तुम्ही ठणकवायचं की माझं बाळ मी तुला देणार नाही, ते फक्त आणि फक्त माझं बाळ आहे. तेव्हा मी इरावतीला सुद्धा बडबडेन, त्यावेळेला तुम्ही इरावतीची बाजू घ्यायची, जेणेकरून त्या इरावतीच्या मनात तुम्ही तुमचं स्थान निर्माण करू शकाल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा खरंच तुला असं वाटतं की हा प्लॅन वर्क होईल? तेव्हा लगेच रमा बोलते, 100% नाही तर 1000% हा प्लॅन वर्क होईल, कारण त्या इरावतीला असं वाटतं की मुकादमांच्या घरातली लोकं तिची बाजूच घेत नाहीत, पण तुम्ही जर का तिची बाजू घेतली तर कदाचित सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र रमा तिच्याकडे बघत असते. रमा मोठ्याने बोलते, अक्षय कळतंय का तुम्हाला काय बोलते ती मी? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू सगळं काही बोलतेस ते सगळं कळतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा, साई आणि अक्षयचा प्लॅन वर्क होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.